नमस्कार मंडळी. मंडळी आजचा विषय असणार आहे नवीन वर्ष दोन हजार पंचवीस आपल्या धनुराशीसाठी कसा असणार आहे या विषयाच्या माहितीचा. तर सर्वप्रथम या नवीन वर्षाच्या आपल्याला अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतोय यूट्यूबवरील आपलं आवडतं चॅनल Jyotish Katta यामधून. वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी आणि लग्न राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तेव्हा आपल्या कुंडलीमधील या ज्या दोन्ही राशी आहेत ना, त्या आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. या दोन्ही राशींचं राशी भविष्य समजून घ्यायचं आहे आणि त्याचा सुवर्ण मध्य या वर्षासाठी आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे. तसेच मंडळी महत्त्वाची सूचना जी आपण नेहमीच प्रत्येक व्हिडिओमध्ये देतो की हे सांगितलेलं राशी भविष्य तंतोतंत आपल्याला लागू पडेल असं बिलकुल नाही, कारण हे राशीचं भविष्य आहे. आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा हा जो परिणाम आहे तो आपल्याला मिळत असतो. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत अवश्य जाणून घ्या, परंतु काही महत्त्वाचे ढोबळ परिणाम असतात ते मात्र अनुभवायला येतात, मग ते शुभ असतील किंवा अशुभ, आणि म्हणूनच आपण छान नियोजन करू शकता या संपूर्ण वर्षाचं. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी आपल्या राशीला कोणत्या महिन्यामध्ये लाभ होऊ शकतो किंवा कोणता महिना आपल्याला सांभाळायचा आहे याचीही विस्तृत माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक साधा सोपा तितकाच परिणामकारक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष दोन हजार पंचवीस आपल्या धनुराशीसाठी कसं असणार आहे, त्याचं नियोजन आपल्याला कसं करायचं आहे. वार्षिक राशी भविष्य आपण जाणून घेतोय. यामध्ये गुरु, शनी, राहू आणि केतू हे जे दिग्गज महत्त्वपूर्ण ग्रह आहेत त्यांचं गोचर भ्रमण पहिल्यांदा अभ्यासणं महत्त्वाचं असतं. त्यापैकी सुरू करूया या वर्षातील गुरुग्रह गोचर फळ काय असणार आहे आपल्या राशीसाठी. गुरुग्रह हा आपल्या लग्न म्हणजे व्यक्तिमत्व, स्वभावाचा पिंड आणि चतुर्थ स्थान म्हणजेच सुखस्थान याचा स्वामी ग्रह आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या कुंडलीच्या सहाव्या घरातून वृषभ राशीतून गोचर भ्रमण करत राहणार आहे हा गुरुग्रह. सहावं घर हे शत्रुस्थान म्हणून ओळखलं जातं. यावरून गुप्त शत्रू, शारीरिक आरोग्य यांचा अभ्यास केला जातो. त्यामुळे या कालखंडात म्हणजे मे दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला काही बाबतीमध्ये समस्या निर्माण होऊ शकतात किंवा विशेष सावधानता बाळगणं लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे बऱ्याच व्यवहाराच्या ठिकाणी आपल्याला अत्यंत सावध पवित्रा आणि प्रचंड दक्षता बाळगावी लागणार आहे निर्णय घेतेवेळी. पहिलं म्हणजे आपल्याला आपल्या रागावर नियंत्रण ठेवून कामाच्या संदर्भामध्ये संयम राखायचा आहे, त्याच्या मिळणारे आउटपुट्स. तसेच कुठल्याही बाबतीमध्ये चर्चा करतेवेळी, बोलतेवेळी, संवाद साधतेवेळी अत्यंत सावध राहून आपल्याला प्रतिक्रिया समोरच्याला द्यायची आहे. अगदी तोलून मापून बोलणं या काळात आवश्यक राहील.
असं म्हटलं तरी खोटं नाही ठरणार. नाहीतर आपले विरोधक त्याचा विपर्यास करून आपली समाजातील प्रतिमा डागाळण्याचं काम करतील आणि आपल्या अडचणी त्यामुळे जास्त वाढवतील. तेव्हा सांभाळून निर्णय घेणं आणि बोलणं हे सुरुवातीला फार महत्त्वाचं राहील. धनुराशी हे अग्नितत्वाची आणि क्षत्रिय तेजाची राशी असल्यामुळे आजूबाजूला सुरू असलेल्या चुकीच्या गोष्टींना विरोध करण्याची मानसिकता आपल्यामध्ये प्रचंड असते. ती खरं तर समाजाच्या आणि कुटुंबाच्या हितासाठी उत्तम आहेच, परंतु प्रत्येक वेळी बळाचा किंवा शस्त्राचा वापर करून चालत नाही. हे आपल्याला यावेळी विसरायचं नाही, कारण गुरुग्रहाची राशी असल्यामुळे आपल्या बुद्धिकौशल्याचा, आपल्या अभ्यासाचा आणि अनुभवाच्या जोरावर सुद्धा आपण परिस्थितीवर नियंत्रण आणि यश प्राप्त करण्याची ताकद ठेवता हे सुद्धा तितकंच खरं. तेव्हा अवश्य आपल्या बुद्धिकौशल्याच्या जोरावर आपण यश मिळवण्याच्या प्रयत्नात या काळात राहू शकता. या काळामध्ये आपल्याला आपल्या जुन्या आजारांच्या समस्यांवर जरा अधिक लक्ष द्यायचं आहे, थोडंसं काटेकोरपणेच. तसेच ऋतू बदलाप्रमाणे होणारे जे आजार असतात ते सुद्धा सांभाळायचे आहेत. तर ज्यांची पित्त प्रकृती आहे त्यांनी वर्षाच्या सुरुवातीपासूनच आपल्या आरोग्याची जरा जास्त काळजी घ्यायची आहे. हा मे पर्यंतचा कालखंड आपल्याला आपल्या आईबरोबर असलेल्या संबंधामध्ये अडचण, गैरसमज, वाद निर्माण होणार नाही याकडे लक्ष द्या असं सांगतो आहे. अशीच काही समस्या आली तर अत्यंत शिस्त आणि संयमाने या प्रसंगामध्ये आपल्याला वागायचं आहे आणि चर्चेचा मार्ग हा नेहमीच खुला ठेवायचा आहे, कारण चर्चेने मोठ्या मोठ्या समस्या सहज सोडवता येतात. हा सल्ला आपल्याला आपल्या व्यवसायाच्या, आपल्या कामाच्या, आपल्या नोकरीच्या ठिकाणी सुद्धा लक्षात ठेवायचा आहे. तसेच या कालखंडामध्ये आपल्या आईच्या आरोग्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. काही गंभीर आजाराच्या समस्या असतील तर योग्य डॉक्टरी सल्ला आणि प्रकृतीनुरूप वागणं महत्त्वाचं आहे. सहाव्या घरातील हा गुरुग्रह आपल्याला आपल्या आर्थिक नियोजनातील काही त्रुटी असतील तर त्याकडे लक्ष देऊन त्यामध्ये सुधारणा मात्र करायला सांगतो आहे. म्हणजेच आर्थिक अडचणी भविष्यामध्ये वाढणार नाहीत, येणार नाहीत आणि नुकसान नाही होणार. कोणतीही मोठी गुंतवणूक या पहिल्या पाच महिन्याच्या कालखंडात करणार असल्यास प्रचंड सावधानता आणि अभ्यास करूनच आपल्याला ती करायची आहे. अर्थात गुरुग्रहाची शुभदृष्टी कुंडलीच्या दुसऱ्या म्हणजे धनस्थानावर पडत असल्यामुळे आर्थिक लाभ तसेच नवीन आर्थिक स्रोत याच काळात समोर येताना, आपल्या जीवनात येताना दिसतील. गरज आहे ती म्हणजे त्याकडे आपलं लक्ष जाण्याची आणि योग्य नियोजन करून ती संधी घेण्याची. त्यामुळे योग्य गुंतवणूक करण्यासाठी हे वर्ष उत्तम राहील. या काळामध्ये आपल्या कामाच्या ठिकाणी काही बदलाचे वारे सुद्धा वाहताना दिसतील, ही सूचना नोकरदार मंडळींसाठी. काही चांगल्या संधी मिळतील, कारण गुरुग्रहाची शुभदृष्टी आपल्या कर्मस्थानावर म्हणजे दशमस्थानावर पडत आहे. तर कुंडलीच्या बारावा घरावरती पडणारी दृष्टी गुरुग्रहाची ही परदेशातील कामात यश मिळवून द्यायला सुंदर मदत करेल. या वर्षामध्ये एखादी परदेशवारी सुद्धा या काळात संभवेल. तर ज्यांना परदेशातील व्यवसाय वाढीचे प्रयत्न अजून वाढवायचे आहेत त्यांनी अवश्य या काळात संधी घ्यायला हरकत नाही. तसेच ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रहाची महादशा किंवा आंतरदशा सुरू आहे अशा मंडळींनी परदेशातील नोकरीचे स्वप्न पूर्ण करायला तर काहींना परदेशात स्थायिक होण्याची संधी या वर्षभरामध्ये खूप सुंदर मिळण्याचे योग आहेत. तेव्हा मंडळी अवश्य ह्या संधीकडे लक्ष द्या. चौदा मे दोन हजार पंचवीस नंतर गुरुग्रह कुंडलीच्या सातव्या घरात पदार्पण करतोय मिथुन राशीमध्ये. त्यामुळे आपल्या व्यक्तिमत्व विकास, आपल्या कार्याचा आणि अभ्यासाचं असलेलं अपडेट आणि अपग्रेडेशन करत राहणं आपल्याला महत्त्वपूर्ण राहील. त्याचा लाभ म्हणजे या वर्षात आपल्याला आपल्या कार्याच्या ठिकाणी मिळणारी चांगली संधी ही सहज पदरात पडेल आणि आपण ती मिळवू शकाल. सातव्या घरातील गुरुग्रहाचं गोचर भ्रमण हे तसंही शुभ परिणाम वाढवणारं, यश देणारं समजलं जातं. गुरुग्रहाच्या या सातव्या घरातील भ्रमण काळामध्ये म्हणजे मे दोन हजार पंचवीस नंतर कुंडलीमधील सातवं घर हे केंद्रस्थान असल्यामुळे गुरुग्रह दिग्बली होऊन शुभ फळांची बरसात करताना दिसेल. सातवं घर या व्यवसायासाठी अभ्यासलं जातं. तसेच कोर्ट कचेरीच्या कामातील यश, विवाह, पार्टनरशिप, व्यवसाय, बिझनेस यासाठी सुद्धा अभ्यासलं जातं. अडून राहिलेले विवाह आणि विवाहातील अपयश ही याच काळात विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी, विवाहाचा निर्णय घेण्यासाठी शुभ समजला जाईल आणि परिणाम वाढवेल. तर ज्यांना भागीदारीमध्ये व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा भागीदारी सुरू असलेल्या व्यवसायातून बाहेर पडून स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करायचा आहे, अशा दोन्ही गोष्टींसाठी मे दोन हजार पंचवीस नंतर म्हणजे सातव्या घरातील गुरुग्रहाच्या भ्रमणाचा या कालखंडात विशेष शुभ लाभदायक राहील. तसेच कोर्ट कचेरीच्या कामात out of the court settlement करण्यासाठी सुद्धा निर्णय घेण्यासाठी ही वेळ अनुकूल असणार आहे. अवश्य आपण विचाराने नियोजन करू शकता. या गुरुग्रहाची पाचवी शुभदृष्टी लाभस्थानावर पडत असल्यामुळे नोकरीतील बदल करण्यासाठी, नवीन नोकरीच्या पर्यायावर निर्णय घेण्यासाठी सुद्धा नोकरदार मंडळी विचार करू शकतात. थोडक्यात काय, तर सातव्या घरातील गुरुग्रहाचं हे गोचर भ्रमण हे व्यावसायिक, नोकरदार आणि विद्यार्थी मंडळींना अत्यंत अनुकूल, आपल्या कार्यातील सर्वोत्तम यशप्राप्तीसाठी शुभ राहील. त्यामुळे नवीन कामाची सुरुवात करणं, सुरू असलेल्या कार्याचा विस्तार करणं यासाठी हे वर्ष आपल्या राशीला तसंही उत्तम राहणार आहे. पण मे नंतरचा कालखंड विशेष उत्तम. तेव्हा अवश्य वर्षाच्या सुरुवातीपासून, आत्तापासूनच या पाच महिन्यात जर आपण नियोजन करताय तर पुढच्या काळात त्याचा फायदा चांगला होईल. सातव्या घरातील या गुरुग्रहाची सातवी शुभदृष्टी प्रथम स्थानावर पडत असल्यामुळे आपल्या बुद्धिमत्ता आणि बुद्धिकौशल्याचा लाभ तर आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रात, आपल्या निर्णय क्षेत्रामध्ये चांगला होईलच, परंतु त्याचबरोबर या सर्वांचा जनसमाज मानसांवरती असलेला परिणाम चांगला निर्माण होताना दिसेल. आपल्या विचारांचा आदर कुटुंब आणि समाज या दोन्ही लोकांकडून त्यामुळेच मिळताना दिसेल आणि म्हणूनच समाजातील, कुटुंबातील काही अडलेली कामं ही आपल्या सल्ल्याने पुढे जाण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी लोक मोठ्या विश्वासाने आपल्याकडे येतील आणि त्याचा त्यांना लाभही होईल. त्यामुळे आपल्याला नावलौकिक मानसन्मान मिळवण्यासाठी हा कालखंड शुभ परिणाम वाढवणारा दिसतो आहे. तसेच विद्यार्थ्यांना मनासारख्या विषयात शिक्षण घेण्याच्या निर्णयाला सुद्धा चांगली संधी मिळेल, साथ मिळेल. याच गुरुग्रहाचा प्रभाव म्हणून काही नवीन शिकण्याकडे आपला कल राहील.
तसेच कामाच्या ठिकाणी सतत यश मिळवण्यासाठी आपले बुद्धिकौशल्य, आपलं शिक्षण हे नेहमीच अपडेट आणि अपग्रेड करावं लागतं. तेव्हा अवश्य ज्यांना नवीन कार्यकौशल्य शिकायचं आहे त्यांनी हे प्रयत्न करायला हरकत नाही. हा गुरुग्रह सुखस्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे भूमी, भवन, वाहन यासारख्या सुखकारक गोष्टींची खरेदी होण्याचा सुद्धा योग या वर्षात अतिशय दमदारपणे आपल्याला सपोर्ट करेल, साथ देईल. व्यवहारिक जीवनामध्ये, प्रोफेशनली कार्यामध्ये आलेल्या अडचणींवरती मात करायला आपली निर्णय क्षमता चांगलीच मदत करेल. काही अडचणी असतील तर त्या आपण याच काळामध्ये अवश्य सोडवण्यामध्ये यशस्वी होऊ शकाल, योग्य पावलं उचलून. शैक्षणिक, सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये सहभागी होणं, त्याचं नियोजन करणं याचा अनुभवसुद्धा खूप चांगला मिळेल आणि त्याच्यातलं यशसुद्धा अधोरेखित होताना दिसेल. या वर्षामध्ये कामाच्या ठिकाणी काही बदलाचे वारे वाहताना दिसतील, त्यामुळे नोकरीच्या ठिकाणी काही चांगल्या संधी निर्माण होताना दिसतील. कारण गुरुग्रहाची शुभदृष्टी चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या कर्मस्थानावर पडते आहे, तर बाराव्या घरावरील दृष्टी आपल्याला परदेशातील कामातील यश मिळवून द्यायला मदत करताना दिसेल. एखादी परदेशवारी या काळामध्ये त्यामुळेच संभवत आहे. तर ज्यांना परदेशातील व्यवसाय वाढीचे प्रयत्न करायचे आहेत त्यांनी अवश्य ही संधी याच काळात घ्यायला हरकत नाही. तर चौदा मे दोन हजार पंचवीस नंतर हीच गुरुग्रहाची शुभदृष्टी लाभ म्हणजे अकराव्या घरावर आणि व्यक्तिमत्व म्हणजे प्रथम स्थानावर पडते आहे. त्यामुळे लाभाची संधी या काळात तशीच पुढे सुरू राहील. तसेच ज्यांना मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रहाची महादशा किंवा अंतर्दशा सुरू आहे अशा मंडळींनी परदेशातील नोकरीचं स्वप्न पूर्ण करायला, तर काहींना परदेशात स्थायिक होण्याची संधी या काळात मिळण्याचे योग जास्त जोरकसपणे असतील, तेव्हा अवश्य या संधीकडे लक्ष द्यायचं आहे. आता आपण माहिती घेऊया शनिग्रहाच्या गोचर भ्रमणाची. शनिग्रह एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कुंडलीच्या तिसऱ्या घरातून तृतीय स्थानातून कुंभ राशीतून गोचर भ्रमण करत राहणार आहे, ज्यामुळे आपली पराक्रमी निर्णयाला शनिग्रहाची साथ उत्तम मिळेल. त्यानुसार या काळात आपल्याला आपल्या बुद्धीच्या आणि कार्यकौशल्याच्या जोरावर पराक्रम गाजवायला भरपूर संधी सुद्धा हा शनी मिळवून देईल. काही मोठी आणि विलंबाने चालणारी कामं आपल्यापर्यंत चालून येतील. मंडळी, अशा कामात मिळणारा लाभ मोठा असतो, परंतु थोडा वेळ मात्र अवश्य जास्त द्यावा लागतो. विशेष करून जी मंडळी सरकारी बांधकाम संदर्भात कामं करतात अशांना सरकारी बांधकामाचं मोठं टेंडर मिळण्याची संधी आहे, तेव्हा अवश्य नियोजन करून चाला. ज्यांना राजकारणात सक्रिय व्हायचं आहे, पदार्पण करायचं आहे, त्यांच्यासाठी तर हा शनिग्रह अत्यंत अनुकूलता वाढवणारा आहे. तसेच ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह उच्च राशीमध्ये विराजमान आहे त्यांनी अवश्य राजकारणात प्रवेश करण्याचा लाभ या वर्षभरात घेऊ शकतात. समाजकारण, एन जी ओ यासारख्या समाजसेवी शाखेशी जोडण्यासाठी सुद्धा शनी अनुकूल राहणार आहे. जी मंडळी ऑटोमोबाईल, वकिली व्यवसाय, accounting, share market, tax consulting, शेती, शेतीपूरक व्यवसाय, गाड्यांचं गॅरेज अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना या शनीचा कालखंड विशेष लाभाचा राहील. मात्र एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर शनिग्रह कुंडलीच्या सातव्या घरामध्ये पदार्पण करतोय, ज्यामुळे आपल्या राशीला शनीची अडीच वर्षासाठी पनवती सुरू होणार आहे. त्यामुळे या काळात, इथून पुढच्या काळात आपल्या खर्चावर मात्र नियंत्रण ठेवावं लागेल. आपल्या कुटा कुटुंबाचे हिताचे निर्णय घेतेवेळी कुटुंबातील सदस्यांना विश्वासातून घेऊन निर्णय घेतलेलं उत्तम राहील, नाहीतर आपल्या कुटुंबातील सदस्य, आपली भावंड यांच्यामध्ये आपल्याबद्दल उगाचच गैरसमज निर्माण होतील आणि आपली मानसिक चिंता कारण नसताना वाढेल. कुटुंबातील बेबनाव वाढतील. ज्यांना सांधेदुखी, केस गळती, दातदुखी याचा त्रास आधीपासून आहे त्यांचा हा त्रास हा मार्च नंतर थोडासा वाढताना दिसेल, तेव्हा योग्य डॉक्टरी सल्ला, योग्य औषधी उपचार याकडे लक्ष द्या. कामाची गतीसुद्धा काही ठिकाणी कमी जास्त होताना दिसेल, परंतु हे जरी खरं असलं तरी आपल्या प्रामाणिक प्रयत्नांना आणि विचारांना गुरुग्रहाची शुभ अशी साथ मिळत राहील, तरीही व्यावसायिक सावधानता महत्त्वाची राहणारच आहे. आता आपण जाणून घेऊया राहू आणि केतू या संदर्भात. राहू आणि केतू एकोणतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत अनुक्रमे चतुर्थ आणि दशम स्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहेत. त्यामुळे आपल्या कामाच्या आणि कुटुंबाच्या संदर्भातील कुठल्याही गोष्टीचे निर्णय घेतेवेळी मानसिक शांतता राखूनच निर्णय घेणं योग्य राहील. कारण आपण मानसिक दृष्ट्या जितके ताकदवान असाल तितके आपल्याला आपल्या स्थानावरून कुणीही हलवू शकणार नाही. कोणत्याही भ्रम फैलवणाऱ्या गोष्टींच्या आहारी आपल्याला या काळात जायचं नाही, कारण राहू आणि केतू जरा भ्रम फैलावतात याची काळजी मात्र आवश्यक आहे. राहू चतुर्थ म्हणजे वास्तुस्थानात राहणार असल्यामुळे वास्तू खरेदीच्या संदर्भात सर्व प्रकारची काळजी घेऊन खरेदी करा. तर ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये राहू आणि केतूचा कालसर्प योग झालेला आहे त्यांनी अवश्य या वर्षभरामध्ये कालभैरव अष्टक स्तोत्राचे रोज पाठ एक वेळा तरी करा. एकोणतीस मे नंतर बदलणारा राहू आणि केतू या संदर्भ मात्र आपली मानसिक ताकद वाढवणारा राहील. आध्यात्मिक प्रगतीसाठी राहू केतू शुभ परिणाम वाढवतील. ज्यांना सद्गुरूंची प्राप्ती करण्याची तीव्र इच्छा आहे त्यांची ही इच्छा या काळात पूर्ण होताना दिसेल. आध्यात्मिक साधनेची गोडी लागेल आणि वाढेल. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून अत्यंत डिटेलमध्ये करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे आपण अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्याकडून सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. तर काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा आपण जाणून घेऊया या ग्रहांच्या योगाने या वर्षभरातल्या.
पहिली गोष्ट म्हणजे आपल्या राशीचा भाग्येश ग्रह रवी तेरा एप्रिल ते चौदा मे या काळात मेष या त्याच्या उच्च राशीतून, तर सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर या काळात त्याच्या मूळ त्रिकोण राशी सिंह याच्यातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे सरकारी अधिकारी वर्गासाठी शुभ परिणाम मिळवून देणारा हा कालखंड आहे. आपल्या व्यापारी वर्गाला सुद्धा काही सरकारी लाभ पदरात पडायला, सरकारी कामाचं टेंडर मिळवायला याच काळात संधी मिळेल. हा रविग्रह योग मेडिकल क्षेत्रातील मंडळींना विशेष लाभ मिळवून द्यायला मदतगार ठरेल. दुसरं म्हणजे मंगळ ग्रह. आपल्या राशीच्या व्यय आणि उच्च शिक्षण म्हणजे पंचम स्थानाचा हा स्वामी ग्रह पाच जून दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे जानेवारीपासून जवळजवळ सहा महिने मंगळ ग्रहाचं सुरू असलेलं अशुभ गोचर भ्रमण ज्यांना उष्णतेचे आजार, ब्लड प्रेशर, रक्तन्यूनता, स्किन इन्फेक्शनचे प्रॉब्लेम आहेत त्यांना आरोग्याची काळजी घ्यायला मात्र सांगतो आहे. तर आपल्या मुलांच्या उच्च शिक्षणाचा निर्णय घेतेवेळी थोडीशी सांभाळून निर्णय घ्या अशी ताकीद देतो आहे. आपल्या मुलांबरोबर संवाद साधण्यासाठी सुद्धा सांगतो आहे आणि मुलांच्या आरोग्यासंदर्भात जरा जास्त काळजी घ्या असं हा मंगळ आपल्या राशीच्या मंडळींना सांगतो. जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार जर करत असाल तर बिलकुल निष्काळजीपणा करू नका. हाच मंगळ मात्र आपल्याला सत्तावीस ऑक्टोबर ते सहा डिसेंबर या काळात अनुकूल अशी फळं देईल काही धाडसी निर्णय घेण्यासाठी. या मंगळ ग्रहाचा शुभ योग इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, पॉवर, ऑटोमोबाईल अशा क्षेत्रातल्या मंडळींना विशेष जास्त अधिकचा लाभ देईल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या वर्षात गुरुग्रह राशीला सहावा आणि सातवा राहणार असल्यामुळे विवाहाचे मुहूर्त काढायला हरकत नाही. तर ज्यांना संतती विषयामध्ये निर्णय घ्यायचा आहे त्यांनीही योग्य मार्गदर्शन घेऊन निर्णय घेऊ शकतात. तर मंडळी, ही होती आपल्या धनु राशीच्या ग्रहांची स्थिती आणि त्याचे परिणाम ह्या दोन हजार पंचवीस नवीन वर्षातील. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्याकरता आपल्या पंचम स्थानाच्या ग्रहाची उपासना वाढवायची. पंचम स्थानामध्ये काय आहे तर मंगळ, आणि या मंगळ ग्रहासाठी रोज संकष्टनाशक गणपती स्तोत्र आणि दुर्गा स्तोत्राचा पाठ एक वेळा अवश्य सुरू ठेवा. शनिग्रहाची पनवती सुसह्य होण्यासाठी रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र अवश्य पठणामध्ये ठेवा. तसेच भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह रवी असल्यामुळे रविवारी गाईला घास देणं उत्तम राहील. नवग्रह स्तोत्राचा पाठ बारा वेळा अवश्य करा ह्या रविवारच्या दिवशी. यावर्षी ज्यांना शक्य होईल त्यांनी आपल्या पूजास्थानामध्ये गुरुग्रह यंत्र आणि सुदर्शन यंत्राची स्थापना करू शकता. श्रावण किंवा मार्गशीर्ष महिन्याचं औचित्य साधून आपल्या देवपूजेत एकमुखी रुद्राक्ष सुद्धा स्थापन करणं उत्तम राहील. म्हणजे आध्यात्मिक साधना उपासना आपलं आत्मबळ, आपलं मानसिक बळ वाढवायला मदत करतात. आलेल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला, उभं राहायला अतिशय सुंदर अशी मदत करतात.
लक्ष्मी उपासना आपल्या कार्यातील संपन्नता वाढवण्यासाठी आपण करतो, संपन्नता आणि लक्ष्मी स्थिर करण्यासाठी. तर दत्त उपासना आपल्या जीवनातील कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी केली जाते. विविध स्तोत्र आणि मंत्रांची अशी सामूहिक साधना आणि उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी इथे फेब्रुवारी एकवीस, बावीस, तेवीस शुक्रवार, शनिवार, रविवार दोन हजार पंचवीस या दिवशी आपण धार्मिक कार्यक्रमाचं अतिशय सुंदर नियोजन आणि आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर आमच्या कार्यालयामध्ये व्हॉट्सअप मेसेज करून त्याविषयीची संपूर्ण विस्तृत माहिती जाणून घ्या आणि आपली नाव नोंदणी अवश्य करा. त्यासाठी आमचा मगाचाच number nine eight nine two one five six one six three यावर आपण व्हॉट्सअप मेसेज करून संपर्क साधू शकता. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला जो ग्रंथ आहे हा सुद्धा आपण मागवू शकता एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच विविध ग्रहांची यंत्र, विविध प्रकारची रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, तसेच सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सरस्वती यंत्र यांची सुद्धा माहिती आपण व्हॉट्सअप करून अवश्य घेऊन त्याबद्दलची आपली ऑर्डर नोंदणी करू शकता. तर मंडळी, ही होती दोन हजार पंचवीस या वर्षभरातली धनुराशीची ग्रहांची चालगती. आपल्याला हे वर्ष सुख समृद्धीचं जावं हीच भगवंताचरणी प्रार्थना. भेटूया पुढच्या भागामध्ये मकर राशीसाठी. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.